निलेश गायवळचा ऑडिओ व्हायरल व्यावसायिकाला दुकान बंद करण्याची धमकी पुण्यात निलेश गायवळने एका व्यवसायिकाला पुण्यात येऊन तुझं दुकान बंद पाडी अशी धमकी दिल्याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झालाय या क्लिपमध्ये गायवळ अश्लील शिवीगाळ करताना आणि सावंत साहेबांना मध्ये का घेतोस असं म्हणत बंगल्यावर बोलवण्याची धमकी देताना ऐकू येतोय या घटनेने व्यापारी वर्गात चिंता आणि संताप व्यक्त झालाय हां 1 मिनिटं हां हा येतोय ना भाऊ किती पण मी काय बोललोय भाऊ मला असं काय दमदाटी तू ये तुला काही हिट्टी मी करणार नाही तुला आता सांगतो मला फक्त चार शब्द बोलायचे आहेत मी तुला व्यवस्थित म्हणतो ये तू जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेल पण मला तिकडं सांगशील बंद भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतन मोठं झालेलं हो पण आहो पण भाऊ मला दमदाटी करून मी गरीबच माणूस आहे तुम्हाला माहिती गरीबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे नाही मी गेलो मी नाही गरीबीत झालं माझा बाप सावकार होता लवकर भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणले कसं कशाला तुला एवढे मी काय म्हणते काय बोललो बंगल्यावर येऊन साहेब आहोत मोठा झाला नाही ऐकलंच नाही तुम्ही ऐका ना ते काय म्हणले माहित आहे का हा आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कारण सांगू नको साहेबांचा बोला साहेबांचा माझा काहीच बंद नाही मी तुला बोलावलाय तू पोर्याच्यावर येल्यावर पण काय ते तरी सांगा ना मला हो तिथे ये ना बंगल्यावर तुला काय चुकलंय काय नाही बंगल्यावर ये फक्त मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा तू परत इकडं दिसायचं नाही मला नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकेल तू लवकर बंगल्यावर ये हो भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर कसं काय राहायचं जगायचं मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर शंभर टक्के मला मारा हा ना त्याचा विषय नाहीये मी आता इथं काय चुकलोय मला हॅलो तु मी तुला बोललो चुकीचं तू आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला त्यांना काय बोलला मी त्यांना आव शिकलो

साहेबाचा माझा काही संबंध नाही काही विषय नाही मी तुला आता सांगतो मी तुला बोलवलंय तो यायचं होतं साहेबांचा विषय तू काढला आता विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ हा असं नसतंय भाऊ आपण शेवटी नातेवाईक आहेत लक्षात घ्या

हो माहितीये तू काय बोलला काय नाही मी काहीच बोललो नाही भाऊ मी तुला शिव्या देऊन बोलताय भाऊ काय मग आता काय मारून टाकणार आहेत टा का, रे का मारून टाकणार आहे मा... मारून टाकणार आहे काय उपडणार आहे nana maa ṣe miye tó di da da maalo.